नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर बघा, मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की मी योगा शिकते, म्हणजे अगोदर शिकतच होते, परंतु त्याच्या डिटेल्स आणि अभ्यासपूर्ण अशा रीतीने मी शिकत नव्हते, हे मी मान्य करते. बघून बघून हे करून असं मी शिकायचे, पण मी डेली व्यायाम करायचे. आता योगा शिकता शिकता मी शुगर फ्री कंटेंट्समध्ये त्यांचा भाग घेतला आणि आता आठवडा होईल मी शुगर खाल्लेली नाही, म्हणजे कुठल्याही माध्यमातून फळं खाल्ले, फळांच्या माध्यमातून गेली पोटात, परंतु एक्स्ट्राची जी आपली केमिकलयुक्त शुगर असते ती काय मी घेतलेली नाही. तर हे आता मला असं झालं की चहाची वेळ झाली की आठवण येते, जरा गरम गरम चहा, बाहेर थंड वातावरण आहे म्हणून घ्यायचा, पण फुस. <laughs> खूप गोष्टी बदलून टाकल्या. पूर्वीचा व्यायाम मी करत होते, सगळं चालू होतं, परंतु अभ्यासपूर्ण एखादी गोष्ट शिकणं आणि त्याच्या डीपमध्ये जाऊन त्याच्या जे गुड इफेक्ट असतात ते घेण्यातला आनंद मोठा असतो. मग प्रत्येकजण तुम्हाला विचार काय करता, स्टेटस बघतात, मग विचारतात. तर आता मला चहाची आठवण झाली, तरी देखील मी चहा पिणार नाही हे फिक्स. तर मी चहाच्या ऐवजी मला गोड काय खायचं आहे, तर ते गोड मी काय खाते तुम्हाला दाखवते, पण ते नॅचरल, हां नॅचरल, बिलकुल 100% नॅचरल. तर आधी मी घेतलं आहे एक केळ, गोड पण आहे आणि नॅचरल पण आहे, भिण्याची काही गरज नाही. आपल्याला शुगर नसेल तर काय घाबरण्याची गरजच नाही. मला काही शुगर वगैरे नाही, त्यामुळे मी हे खाऊ शकते. एवढी साखर माझं शरीर ॲक्सेप्ट करू शकतं. तर चला बघूया आता मी काय काय घेते ते. हे केळ मघाशी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे, आणि याच्यामध्ये मी घेते दूध. तुम्हाला आवडेल तेवढं घ्या, मला एवढंसं सफिशियंट आहे. आणि हे जास्त गरम नाही आणि जास्त थंड पण नाही, अशा कंडिशनमधलं हे दूध घेतलं आहे. चला दूध ठेवून टाकू. आता आपण ह्याच्यात साखर वगैरे न घालता ह्याच्यात घालायचं थोडेसं वेलदोड्याची पूड. ही पूड मी घालते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तुम्हाला ज्यादा हवी असेल तरी पण तुम्ही घालायची पूड पण घरी बनवलेली असेल तर अधिक चांगली, वेळ नसेल तर तयार पण घेऊ शकता, नो प्रॉब्लेम. माझ्या बाबतीत असं कधी कधी होतं, तयार पण आणावं लागतं. गडबड असेल तर, सुट्टी नसेल तर काही गोष्टी तयार आणाव्या लागतात, परंतु पॅकेज फूड ॲव्हॉइड करणं केव्हाही चांगलं. वेलदोड्याच्या पुडीला काय फारसं घाबरण्याची गरज नाही. ह्याच्यामध्ये मी केळीच्या स्लाईस का केल्या आणि केळी मिक्सरला का नाही लावली, याची मी का करून घेतल्या ह्याचं कारण सांगते. हे आता केळ गोड आहे, ह्याच्यात नॅचरल शुगर आहे, तरी देखील आपण जेव्हा हे दुधासोबत खाऊ तेव्हा ही स्लाईस आपण चावून चावून जेव्हा खाऊ तेव्हा स्लाईस आपल्याला गोड लागते. याच्यात तुम्ही काही ॲड करू शकता. आता मी जे ॲड करणार आहे ते सर्वांनाच आवडेल असं नक्की आहे आणि ते गोड देखील आहे. तर आपण ते आणखी हे आता काय होतं, बाऊल वगैरे काढणं आणि ते सगळं दाखवायचं आणि ते परत धुवून ठेवायचं हे माझ्यासाठी फारसं शक्य नसतं. काय करते, हाताखाली जी भांडी असतात त्यांचाच वापर करायचा. आपल्याला वेळ नसतो, आपण आपल्या कामाचं बघायचं. तर मी काय करते, माझ्याकडे आहेत स्टीलचे बाऊल वगैरे, पण ते न काढता या स्टीलच्या सॉरी स्टीलच्या नाही, काचेच्या बाऊल्स डिझाईनच्या वगैरे आहेत, परंतु ते आम्ही काढत नाही. कधीतरी क्वचित काढायच्या, स्वतःपुरतं असेल तर ते फारसं काढत बसत नाही. तर आता हे दिसतं बघा, वाव. आणि हे सगळं आपण एन्जॉय करायचं, खायचं आणि हेल्दी फूड म्हणून खायचं. शक्यतो पॅकेटमधलं खाणं काही चांगलं नसतं. पॅकेटमधलं खाणं कधीचं असतं, काय असतं, कसं असतं माहिती नसतं. त्याच्यावर लिहिलेलं असतं सगळं, परंतु ते न खाणं कधीही चांगलं. याचा अर्थ मी ते पूर्वी खाल्लेलं नाही असा नाही, अजिबात. यापूर्वी देखील मी देखील शहाणपणा करत होते आणि खात होते. पण जसं मी डीप योगाचं नॉलेज घ्यायला सुरुवात केली, डीपली योगाचं, तशा काही गोष्टी मी बदलून टाकल्या. आता तुम्ही म्हणाल, हे आता तुम्ही करताय तर आम्ही पण करायचं का? तुम्ही पण करायचं. कारण कसं असतं बघा, आपण पॅकेज फूड खात असतो, फूटपाथवरचे काही फूड्स आपण कंझ्युम करत असतो. तर मस्त, तर त्याच्यात हायजेनिक सिक्युरिटी तुम्हाला दिसून येत नाही. आता पॅकेज फूड म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला खावंच लागतं, परंतु मुलं बघा कुरकुरे खातात, दही असतं, दूध असतं पॅकेजमधलं, पॅकेज केलेलं, तर ते ॲव्हॉइड करणं कधीही चांगलं. आणखी एक गोष्ट मी सांगायची राहिली.
कालचा नेटवर्कमुळे व्हिडिओ लवकर अपलोड झाला नाही आणि आज म्हटलं जरासं काळजीपूर्वक टाकायचा. ठरवलेलं 11, 10 ते 11च्या वेळेतच व्हिडिओ टाकायचे. नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो म्हणून जर रन करायला व्हिडिओ टाकला तर नेटवर्क नसल्यामुळं कधी कधी लवकर अपलोड होत नाही, असा प्रॉब्लेम होतो. मग संध्याकाळचं म्हटलं नको करायचं, सकाळचं करायचं, पण ते सकाळचा पण असा प्रॉब्लेम व्हायला लागला. तर शेतात थोडंसं धणं आणि मेथी पेरून आले. आणि चला आज जरा वेगळा मेनू नाही, पण सध्या माझं जरासं आरोग्यावर फोकस आहे, त्या दृष्टीनं मी काय काय करते ते आपल्याला नक्की दाखवते, तुमच्या पण उपयोगाचं आहे म्हणून. चला मग ते बनवू आणि बघू.